नववर्षानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात 5000 संत्र्यांची आरास, फळाफुलांच्या सजावटीत विठुरायाचं खुल्लं सावळं रूप. नववर्षानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात फळांनी सजावट करण्यात आली आहे. इंग्रजी नववर्ष 2025ची सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हजारो भाविक आपापल्या आराध्य देवतेच्या दर्शनाला जात असतात. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा नवीन वर्षाच्या निमित्ताने भाविकांची रीघ पाहायला मिळते आहे. नववर्षानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात फळांनी सजावट करण्यात आली आहे. वर्षभर विविध शुभदिनी तसेच विशेष दिवशी पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अशाच पद्धतीनं आकर्षक आरास केली जाते. पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा असते, तर काही जण नित्य नेमाने दरवर्षी विठ्ठलाचे दर्शन घेण्याची अनेकांची इच्छा असते. नित्यनेमाने दरवर्षी पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन घेणारेही बरेच जण असतात. नववर्षानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात फळांनी केलेली सजावट अतिशय देखणी करण्यात.
मी प्रदीप प्रकाश ठाकूर, आळंदी सोळ येथील रहिवासी आहे. गेले 8 ते 9 वर्ष झालं पांडुरंगाची सेवा देत आहे. पांडुरंगाच्या कृपेने. खरं तर विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांची सेवा देणं हे खरं तर आमच्या भाग्याचं आहे. परंतु त्यांच्याच कृपेमुळे 8 ते 9 वर्ष आपल्याला ही संधी मिळत आहे. यावर्षी आम्ही प्रामुख्याने संत्रा ह्या 5000 फळे मागवली नागपूरवरनं आणि त्याची सजावट ही देवाचरणी अर्पण केलेली आहे. सजावट खरं म्हणता येणार नाही, हा महानैवेद्यच म्हणावा लागेल की ज्याचं जे लोकांना वाटता येतं नैवेद्य स्वरूपात आणि प्रसाद म्हणून तो लोकांना खाता येतो आणि घेता येतो. तर हे आम्ही दरवर्षी करतो. साधारण 8 ते 9 वर्ष झालेले आहे हे करत असताना.
काय भावना आहे?
या निमित्ताने एकच भावना असते की आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी मिळावी व सर्व जो समाज वैष्णवांचा मेळा या नगरीत येतो त्यांना सुखसमृद्धी मिळावी आणि नवीन वर्षाचे स्वागत हे परमार्थाने व्हावं ही यामागची भावना असते. आमच्या मुला मुलींना 31 डिसेंबरला कुठेही हॉटेलला न जाता विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचे वेध लागावे दरवर्षी, ही या निमित्ताने भावना असते.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.